आज आपण एका अशा ठिकाणी जाण्यासाठी निघालो आहोत की ज्या ठिकाणाला राष्ट्रीय स्तरावरचा संदर्भ आहे. या ठिकाणचा असा इतिहास आहे की जो पिढी दर पिढी कहाणीच्या स्वरूपात आजही सांगितला जातो. गोष्ट आहे भारतावर ज्यावेळी परकीय सत्ता राज्य करत होत्या त्यावेळची. एक सैन्याची तुकडी येते, एका गावात येते आणि त्या गावातील लोकांच्या श्रद्धेला ते हानी पोहोचवणार असतात किंवा त्यांच्या श्रद्धेचं ठिकाण ते उद्ध्वस्त करणार असतात. अख्खा गाव एकत्र येतो, विनंती करतो सैन्याच्या प्रमुखाला किंवा तुकडीच्या प्रमुखाला की हे मंदिर आमच्या श्रद्धेचं ठिकाण आहे, कृपया याचा विध्वंस करू नका. मंदिराला खडा पहारा लावला जातो, जागता पहारा रात्रभर दिला जातो आणि अख्खा गाव देवाच्या चमत्कारासाठी रात्रभर जागतो. यामागचा चमत्कार म्हणा, खरं खोटं काय ते इतिहासाला माहिती. घडतं तसंच सकाळी उठून जेव्हा मंदिराचा परिसर पाहिला जातो तेव्हा नंदीच्या समोर टाकलेली कडब्याची पेंडी नाहीशी झालेली असते किंवा गायब असते आणि पाठीमागे नंदीच्या शेण असतं. लोक सांगतात की हा चमत्कार पाहून त्या सैन्याची तुकडी आणि सरदार माघारी फिरले आणि समोर जाताना मंदिराच्या एक दगड तिथे ते रोवून गेले. त्यावर एक हात, चंद्र आणि चांदणी आहे. सोबत खाली काही घोडेस्वार दाखवले आहेत. घोड्यावर बसून त्यांच्या हातात तलवारी आहेत. हा दगड सांगतो की इथे हे सैन्य येऊन गेलं आणि या इथल्या देवाचा किंवा मंदिरातील घडलेला चमत्कार पाहून ते आजही सैन्य किंवा तो सरदार इथल्या मंदिराला सलामी ठोकतो आहे. काय आहे मंदिर, कोणत्या देवाचं आहे, कुठे आहे आणि हा काय चमत्कार आहे, प्रत्यक्ष जाऊन बघूया, गावकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. चला तर मग. भांडारगृहातून वरच्या बाजूला यायला पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या चढून आल्यानंतर आपण सध्या जे उभं आहोत ते जे सभागृह आहे जिथे नंदी आहे त्या छतावर आपण उभे आहोत. आणि मागे आपण ज्यावेळी बघतो तेव्हा दुरून जर हे मंदिर पाहिलं तर कळस एकदम मंदिराचा दिसत नाही. यामागची भूमिका किंवा त्यामागचं स्थापत्य वेगळं होतं. ते असं की दुरून जर हे हिंदूचं मंदिर आहे किंवा हिंदू मंदिर आहे असं लक्षात आलं तर त्यावेळी परकीय आक्रमक जे होते ते मंदिरांना सगळ्यात आधी टार्गेट करायचे, निशाण बनवायचे आणि उद्ध्वस्त करायचे. त्यामुळे मंदिराची जी रचना केली आहे ही दुरून एखादी मशीद वाटावी अशा पद्धतीची आहे. त्यामुळे मशिदीला ज्या पद्धतीने मिनार असतात तशा चारही कोपऱ्यावर आपल्याला मिनार दिसतात.
या बाजूला एक गुप्त खोली आहे. अशा बऱ्याच गुप्त खोल्या इथे आहेत. आरामात आतमध्ये एक 10-15 माणसं लपू शकतील असं. आणि इथला दरवाजा जो आहे तो आता नाही आहे, परंतु आतमधून तो दरवाजा बंद करून घेण्याची सुद्धा व्यवस्था होती. आपण या दिशेला येऊयात. पायऱ्या चढून आल्यानंतर समोर, अगदी पायऱ्यांच्या समोर सुद्धा आणखी एक गुप्त खोली आहे. छोटीशी आहे, परंतु आतमध्ये लपण्यासाठी ती केली असावी किंवा मूळ मूर्त्या मंदिरातल्या आणून त्या तिथे लपवल्या जात असाव्यात. इतर मंदिरांच्या कळसाच्या तुलनेत या मंदिराचा कळस जर आपण बघितला तर तो आतून पोकळ आहे आणि त्याला दोन्ही तिन्ही दिशेने आतमध्ये जाता येतं. इकडून सुद्धा त्याला व्हेंटिलेशन आहे किंवा रस्ता आतमध्ये आहे, त्या बाजूला आहे. आणि हा मुख्य सध्या आपण जो आहोत मंदिराच्या मुख्य गर्भगृहाच्या वर सध्या आपण आहोत, जिथे खाली पिंड आहे आणि हा तो कळस आहे. अर्ध गोलाकार वर जर आपण बघितलं तर ती दुरून मशीद दिसावी या पद्धतीची रचना आहे. अगदी पांढऱ्या शुभ्र रंग मंदिराला दिलेला असतो. इथला काठी उत्सव जो आहे हा मोठा देखणा आणि पाहण्यासारखा आहे. त्याबद्दलही आपण काठी उत्सवाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. मंदिर परिसर बघूया, मंदिराविषयीची आख्यायिका काय आहे तीही जाणून घेऊया आणि या मंदिराच्या परिसरात इतर मंदिरांविषयी देखील आपण जाणून घेऊया. चला, सध्या आपण मंदिराच्या भांडारगृहात आहोत आणि ह्या ज्या मागे तुम्ही मूर्त्या बघत आहात शिव आणि पार्वतीच्या, तर लग्न सोहळा जेव्हा शिव आणि पार्वतीचा होतो ह्याच मूर्त्या सजवल्या जातात. यांची मिरवणूक जी आहे ती काढल्या जाते. त्याबद्दल आपण सविस्तर तो सोहळा काय होतो, किती दिवसांचा असतो आणि लग्नाचा दिवस काय असतो, अक्षत म्हणून तिथे काय त्यावेळेस देवाचं लग्न लावताना वापरलं जातं, हे सगळं आपण जाणून घेऊयात. परंतु भंडारगृहात ह्या मूर्त्या ज्या आहेत ह्या वर्षभर इथे विराजमान असतात. इकडे ही जी पालखी आपण बघतो आहोत ही पालखी वर्षभर इथे विश्रांती करते आणि मुख्य रामनवमीनंतर जी बारस येते त्या बारसेला जो यात्रा महोत्सव होतो त्यावेळी ही पालखी जी आहे ही बाहेर काढली जाते. या भांडारगृहात पुन्हा आतमध्ये आणखी एक उपभांडारगृह दिलेलं आहे. तर हे आता मंदिर प्रशासन आपल्या इतर कामांसाठी वापरतं, पण हे सगळं जे आहे त्यावेळी रास साठवण्यासाठी किंवा महत्वाच्या गोष्टी इथे स्टोअर करून ठेवण्यासाठी हे भांडारगृह वापरलं जात होतं आणि याच भांडारगृहातून वर जाण्यासाठी कळसाकडे रस्ता आहे.
ओवाळू तू तो राज जेडी जैसे सागर मंथन पर केले समाधी चित्त अवघे हर नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय देव स्वामी शंकर.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव सुधाकर हनुमंते.
सुधाकर हनुमंते. सिंदखेड मोरेश्वर या मंदिराबद्दल आम्हाला माहिती सांगा ना.
हो, हे फार पुरातन काळातलं मंदिर आहे. हे जे मंदिर आहे ना, याला हेमाडपंथी मंदिर म्हणतात. हे फक्त दगडाचेच बांधलेले असतात. हे 1600 सालच्या काळातली गोष्ट सांगून आलो तुम्हाला समजा. तर इथं औरंगजेब बादशाचे लोक आले ते मंदिर उद्ध्वस्त करायला. तर त्याला मग इथं नंदी आहे, मोठा नंदी आहे. तर ते म्हणत बा, ऐसे पत्थर के भगवान हमने बहुत देखे, तुम्हारे भगवान में क्या साक्षात्कार है. आता ते मुसलमान लोक होते. मग इथल्या निंबाजी महाराजांनी सांगितलं की तो आमचा देवच आहे म्हणे. मग तो म्हणे इथं आम्ही म्हणे आमचे असा भरोसा ठेवत नाही. मग ते म्हणे काय आहे मग तुमचं म्हणणं? आणि आम्हाला साक्षात्कार पाहायचा आहे आता या औरंगजेब बादशाचे लोक म्हणत. ते म्हणे ठीक आहे. ते म्हणे मग काय पाहायचं तुम्ही? ते म्हणे आम्ही आता कडब्याची पेंडी टाकतो. ते हिंदीत म्हणे कडबे की पुल्ली डालेंगे, वो खाएंगा, संडास करेंगे, तो हम निकल जाएंगे. मग आपण जसं समजा महालक्ष्मी आली जीव घालतो का नाही, तसं मग कडब्याची पेंडी टाकली या मोठ्या नंदीले, नंद्यात तिथं ते मोठे नंद्यात पितळेचे, त्या नंदीले पेंडी टाकली आणि जसं आपण महालक्ष्मीला जीव घालतो असं पडदे लावतो असे पडदे लावून घेतले आणि अर्धा अर्धा तास ते बाहेर बसले. नंतर मग असा साक्षात्कारात ते कडब्याची पेंडी पूर्ण खाऊन टाकली. आणि त्या नंदीनं शेणाचा पोटा संडास केला तिथं. मग त्याला घडलं ते. मग ते त्याचे लोक वापस निघाले. त्याने निशाणी लावली मंदिरले, त्या मागच्या भीतीले. ते मुसलमानच्या मैदातलं कसे जे चांद असतात अशा निशाणी अजून आहे तिथं. पहिले चांद होते. पण मग ते लोक नमाज पडत, तर मग आम्ही तिकडे आम्हाला बरोबर नाही वाटत, आम्ही काढून टाकले ते.
तर मग तरी त्या औरंगजेब बादशाहच्या आम्ही ठोकले आले की बाबा ऐसे पत्थर के भगवान हमने बहुत देखे पर ऐसा साक्षात्कार काही नहीं हुआ बोले.
अच्छा.
मग त्याच्यानंतर ते गेलं, त्यांची एक निशाणी आहे गोटा दगड आहे बाहेर, त्याचा हात दाखवला आहे, त्याच्या सूर्यचंद्र आहे, त्याचे काही सैन्य आहे दाखवे, समोर दगड आहे.
बर. अच्छा. हो, तो एक तिथे दगड आहे ज्यावर त्या निशाण्या आजही आपल्याला दिसतात.
आहे आहे हो हो हो.
पण इथं मुख्य उत्सव कोणता असतो आणि तो कधी होतो?
मुख्य आता तसं इथं 2-3 वेळेस उत्सव होतात.
हं.
म्हणजे चैत्र शुद्ध बारसली तर ही यात्रा भरतेच महादेवाची.
हं.
आणि विशेष म्हणजे स्वयंभूलिंग आहे बरं.
हां.
स्वयंभूलिंग समजते का तुम्हाला?
हां.
स्वयंभूलिंग म्हणजे ॲटोमॅटिक निघालेलं आहे.
निघाले.
आणि या मंदिराचा या भगवंताचा साक्षात खालून पाणी येते.
बरं.
हो हो हो.
अरे वा.
मग काय तर म्हणजे कारण हे आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं पाहिलं की आपण बसवलो त्यावेळेस
हां. हां.
जिवंत धरा.
जिवंत धराय त्याला.
ऊन लागते बाई, इकडे बसतो. हां हां.
मागे जी नदी वाहते ती कोणती आहे?
हे मोरणा नदी आहे.
मोरणा नदी. हां.
हो, ते आता गंगाच म्हणतात तिले.
हां.
हो.
तर जो उत्सव असतो देवाचे लग्न किंवा काय ते काय असतं?
देवाचे लग्न अष्टमीले असतात, चैत्र महिन्यातच असतात ते, अष्टमीचे लग्न असतात.
हां.
आणि त्याच्या अगोदरच एक उत्सव होते शिवरात्रीले,
बरं.
महाशिवरात्री.
महाशिवरात्रीले महादेव पार्वतीची सोयरीक होते, साक्षात म्हणजे सोयरीक होते
साक्षगंध होते.
अच्छा, म्हणजे जसं आपलं माणसात जशी सोयरीक होते, अहेर नेणं किंवा नानमुख ह्या सगळ्या गोष्टी होतात.
पहिले आपलं जसं आहे. हो हो तसं. हो हो हो.
सर्व
आता मग ते शिवरात्रीले मग एका इकडून महादेवाचे लोक, इकडून पार्वतीचे लोक, असं ते बोली करतात, महादेवाला काय पाहिजे ते बोलतात, ते मग नवरीले हे लागेल असे बोलून ते त्या दिवशी मग त्याचं साक्षगंध होऊन जाते.
हां.
त्याला होबास म्हणतो आपण नाही.
हो बस.
हां, म्हणजे सोयरीक होते, होबास होते.
हां, सॉरी. हो हो.
नंतर?
लग्नाची ठरवलं.
नंतर मग चहा पाणी वगैरे, मग ते झाल्यानंतर चहा पाणी करायला लागते ना समजा दोन्ही पार्टी ते होते.
हां. हां, हां, हां. हां.
मग त्याची सोयरीक पक्की झाली की 1.25 महिन्यानं मग ते लग्न काढतात.
लग्नाची तीथ ठरवल्या तेव्हा
लग्नाची तिथी काढतात, तर ते मग चैत्र शुद्ध अष्टमीले लग्न होतात.
मग तेव्हा पार्वती कोणाकडे जाते?
पार्वती जाते ती तिकडे
यायचं नाही.
अच्छा, ठाकरे कंपनीकडे.
याच्या घरी जाते, ठाकरे कंपनीच्या घरी ती पार्वती जाते
ठाकरे ठाकरे
हां.
आणि महादेव एकटेच राहतात जिथं मग.
इथंच राहतात.
अच्छा, महादेव मंदिरात एकटेच असतात.
हो हो.
मग 1.25 महिन्यानंतर लग्न.
1.25 महिन्यात लग्न ठरलं की मग हे महादेव पालखीत बसून जातात तिकडून पार्वतीले गावात, मग
हां.
पार्वतीला घेऊन
त्याचे सोहळा होते, नाणे जुने प्रत्येकाच्या घरी त्याचे जे
हां.
जसं आपलं होतं तसं.
भक्त आहे ते सर्व सोहळा करतात ते.
हां.
हां, हळदीचा हो आपल्यासारखे समजा हळदीचा कार्यक्रम होते.
अच्छा, हळद होते. हां.
मग गावात येते, नंतर मग पालखीत बसून पुन्हा इथं मंदिरात येते ते गावातून फेरी निघते गावातून, तर प्रत्येक लोक मग पूजा करतात, हे करतात आपले.
बरं. हां, हां.
इथं आल्यानंतर मग त्याचे 6 वाजता लग्न लागतात त्याचे, बिलकुल विधीपूर्वक.
बरं. हां.
हो. तिथं मग ब्राह्मण वगैरे, ते ब्राह्मण मग त्याची पूजा वगैरे करते, मंगलाष्टक वगैरे, म्हणजे लाखांना लोक राहतात समजा.
हा विधी म्हणजे 7 दिवसपर्यंत असते.
आणि
7 दिवसपर्यंत आपल्या गावातलं सर्व व्यवहार बंद, म्हणजे दळण कांडण वगैरे हे सर्व बंद बंद असतात.
खाद्य सोहळा राहत इथं दळण कांडण निसणं टिसणं चक्क्या वगैरे सर्व बंद असतात, काही करता नाही. गुढीपाडव्यापासूनच असते हे.
अच्छा.
हो.
लग्न लागेपर्यंत गुढीपाडव्यापासून सगळं गावातले व्यवहार बंद असतात सगळं?
व्यवहार.
नाही, लग्न लागले की मग सर्व बंद राहते.
बरं.
गुढीपाडवा म्हणजे लग्नापर्यंत चालू राहते.
हां.
हां
ज्या दिवशी लग्न आहे त्या दिवशी सर्व व्यवहार बंद, तर मग 7 दिवस बंद.
बंद. 7 दिवस बंद.
हो, तर 14 पर्यंत नाही देवगावातील
देवगावात यायचं.
आणि प्रसाद कशाचा वाटला जातो इथं?
प्रसाद वाटतात नाही. हां,
खारी खोबरं.
खारी खोबऱ्याचं ते
खारी खोबऱ्याचं ते फेका लागते, ते अक्षद आहेत ते
जसं आपण अक्षत म्हणून
अक्षत म्हणून खारी
अक्षद
ते खारी
खोबरं फेकलं जाते.
म्हणून आहे.
खोबरं.
बरं बरं.
हो. नंतर मग
आणि काठीचा उत्सव काय आहे इथला?
असं काठीचा का इथंच होते, फक्त शिंगणापुरे होते म्हणतात काठीचा.
हा.
दूर दूरच्या काठ्या येतात, मोर्शी खानापूर पासून काठ्या येतात, इकडे
हो, तर मग इथली मानाची
लांब लांब
नेतनशा पासून काठ्या येतात.
काठी कोणती आपली?
नेतनसा.
नेतनशाची आहे, नेतनसा गाव.
वाशिम जिल्ह्यातलं नेतनशाह जे आहे.
हो, तिथली आहे मानाची काठी.
बाजडची काठी आहे.
बाजड.
नेतनशाची.
अच्छा, एक साधारणतः काठीचा तो बांबू जो असतो किती फूट उंच?
हे इथपर्यंत असतो, कळसापर्यंत.
अच्छा, आपल्या कळसाला तो टेकला पाहिजे किंवा काय, तर काठी नाचवणं एक मोठा पाहण्यासारखा सोहळा असतो ना?
कळसाच्या खाली असते म्हणा ना. काय ते खूप पाहण्याचा किती वजनदार असते ते, तोंडावर दातावर ठेवून नाचतात ना ते लोक.
हा,
नाथपंथी लोक आहेत ते
हातावर गुड.
हो,
काठ्या घेऊन येतात.
अच्छा, हो, मी पाहिलाय काठीचा उत्सव.
बाराशे ना. काय
तर एक साधारणतः मंदिर परिसर किती हा आहे, याची जागा किती सांगता येईल?
बरीच मोठी आहे का ग
हे सर्व जागाच
सगळं
मंदिरच आहे पूर्ण.
आहे.
मंदिरा संस्थांकडे काही शेती वगैरे आहे का संस्थांची दानात आलेली किंवा काय?
आहे
संस्थांची शेती आहे ना,
अच्छा, 12 एकर आहे.
12 एकर.
बरं, त्यामुळे आता मंदिर किती वर्ष जुनं आहे याचा काही लेखी पुरावा?
नाही,
हजारो वर्ष होऊन गेलं ना.
अच्छा
ते लेखी काही नाही पुरावा.
लेखी नाही
अच्छा. आपल्या भागात जे आहेत ते समजा अकोल्याचा राजेश्वर, आळंद्याचा जागेश्वर,
हा राजेश्वर,
सगळं. हा मोरेश्वर,
सिंदखेडचा मोरेश्वर, कोथळीचा सिद्धेश्वर आणि
बारसाई खोलेश्वर,
आमच्या खोलेश्वर.
बार्शी टाकळीचा खोलेश्वर, पाचही मंदिराची रचना जी आहे ती जवळपास त्याच काळातली, एकाच काळात, हेमाडपंथी मंदिर.
हो, त्याच काळातली आहे. हेमाड मागचे मंदिर आहे ते.
धन्यवाद, राम राम. तुम्ही जो मगाशी उल्लेख केला की इथं औरंगजेबाचं सैन्य आले होते किंवा त्याचे सरदार आले होते मंदिर तोडण्यासाठी, तर हा तो दगड तुम्ही जे सांगितलं बाहेर आहे, तर हा काय आहे याच्यावर?
हो हो हो. हा म्हणजे औरंगजेबाच्या ते मंदिर उद्ध्वस्त करायसाठी आलते ना, तर इथली तुम्हाला माहिती सांगितलीच मी, ते नंदीनं कडब्याची पेंडी खाल्ली.
हां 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 हां
मग आम्ही तुम्हाला भगवान क्या साक्षात्कार आहे, मग त्याने कडब्याची पेंडी टाकली, ते खाल्ली, शेणाचा पोटा संडास केला, नंतर ते निघून आले.
हां बरोबर. हं, हं,
मग हे औरंगजेबाच्या बादशाने सलामी ठोकली की हाय या भगवंता साक्षात्कार म्हणून.
बरं. हां,
मग इथून वापस गेले ते. त्याचं सैन्य आहे,
तर खाली जे आहे हातात हे सैन्य प्रतिकात्मक, त्यानंतर हे जे आहे हा चांद आणि हे इथून देवाला हात सलामी.
सैन्य आहे त्याचं. हो हो. हे सूर्य चंद्र त्याचा चांद असते ना. हो. हा हा काय त्याचा औरंगजेबाचा सलामी ठोकली अशी.
पण हा दगड खाली किती आहे आणखी?
खाली बराच खाली आहे का? नाही ना, पत्ताच नाही ना.
फूट आहे तो, 2.5 फूट एवढा होता आम्ही होतो, माझ्या डोक्या एवढा होता,
हां हां
बरं,
खाली 2.5-3 फूट आहे.
हो, बराच आहे तो.
तर हा आता किती वर्ष जुना आहे हे काही निश्चित सांगता नाही येणार.
त्याच सालचा.
त्याच.